मंडळी, पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील एका महिला डॉक्टरवर क्रूरपणे अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या घटनेला जवळपास 10 दिवस पूर्ण होत आलेत. त्या धक्कादायक घटनेमुळं संपूर्ण देशात संतापाचं वातावरण आहे आणि जो तो आपापल्या परीनं घटनेचा निषेध सुद्धा नोंदवतोय. दरम्यान त्या केसचा तपास कोर्टानं CBI कडे सोपवला असल्यानं त्यात रोज नवनवीन घटनांचा खुलासा होतोय आणि ते प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं होत चाललंय. सुरुवातीला त्यात एकच आरोपी होता असा सगळ्यांचा समज होता, पण पुढं पोस्टमॉर्टम रिपोर्टनं केसचा चेहरा मोराच बदलून टाकला. या प्रकरणात महिला डॉक्टरची मैत्रीण, कॉलेजचे प्राचार्य, काही परिचारिका, एक वादग्रस्त प्रोफेसर अशा एकूण 30 संशयितांची एंट्री झाली आहे. नुकतंच तपास अधिकाऱ्यांना घटनास्थळी एक डायरी सापडली आहे. त्या डायरीची काही पानं फाटलेली आहेत, त्यामुळे त्या डायरीच्या फाटलेल्या पानांमध्ये काही केसचं गुपित दडलंय का, डायरीतली पानं जाणीवपूर्वक फाडली गेली आहेत का, असे प्रश्न आता तपासकर्त्यांसमोर उपस्थित झाले आहेत. मग आता नेमका कुठवर आलाय Kolkata rape and murder केसचा तपास, CBIच्या हाती काय क्लू सापडलाय, त्याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोलकाता पोलिसांनी CBI कडे एक डायरी सुपूर्द केली आहे. ती डायरी महिला डॉक्टरच्या मृतदेहासमोर सापडली होती. त्या डायरीची काही पानं फाडलेली होती, तसंच काही पानांचे तुकडे झालेले होते. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार कोलकाता पोलिसांनी त्या डायरीतील फाटलेली पानं सुद्धा CBI अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलेली आहेत. त्याबद्दल तुर्तास अशी माहिती देण्यात येते की रुग्णालयात ड्युटीवर उपस्थित असलेल्या प्रत्येक डॉक्टरकडे एक डायरी असते, त्यावर औषधांची नावं आणि इतर गोष्टी लिहिलेल्या असतात. दरम्यान ती फाटलेल्या पानांची डायरी समोर आल्यानंतर CBIनं सतर्क होत अधिक बारकाईनं तपासाला सुरुवात केली आहे. तसंच त्या प्रकरणी CBIची टीम आज अटक केलेला मुख्य आरोपी संजय रॉय याची सायको अनालिसिस टेस्ट करणार आहे. त्या दरम्यान CFSL ची टीम त्याची तपासणी करून घटनेबाबतच्या सर्व छुप्या कड्या जोडण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच CBIचे अधिकारी त्याला डायरीतील फाटलेल्या पानांबाबतही काही प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. सोबतच CBI कडून रुग्णालय प्रशासनाचीही कसून चौकशी केली जाते. काल परवाच त्याबाबत CBIनं आरजीकर मेडिकल कॉलेजचे माजी प्राचार्य संदीप घोष यांची सलग 2 दिवस कडक चौकशी केली आहे. अत्याचार व खुनाच्या घटनेनंतर डॉक्टर घोष यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला होता. महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या झाली असतानाही तिच्या कुटुंबियांना आत्महत्या केली आहे अशी चुकीची माहिती का दिली गेली याचा शोध त्यांच्या चौकशीतून CBI कडून घेतला जातोय.
त्यापुढे जाऊन सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी मृत महिला डॉक्टरांच्या पालकांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. भेटीच्या वेळी पालकांनी हत्येत मुलीचे सहकारी सामील असल्याची शंका उपस्थित केली होती. त्यानंतर त्यांनी रुग्णालयातील अनेक डॉक्टर आणि इंटर्नशी म्हणजेच संशयितांची नावं सीबीआयकडे सादर केली आहेत. ती यादी जवळपास 30 जणांची आहे. त्यापैकी अनेकांची ओळख पटली आहे आणि त्यांची चौकशी सुरू केली आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. काल शनिवारी सीबीआयनं रुग्णालयातील सुरक्षा पर्यवेक्षक, नाईट ड्युटी गार्ड आणि 2 तात्पुरत्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना समन्स बजावलंय. मंडळी, कालच पीडितेच्या वडिलांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की माझी मुलगी पहाटे 3 ते सकाळी 10 या वेळेत OPD ड्युटीवरच होती. 6 ते 7 तासात कुणालाही डॉक्टर म्हणून ती कुठे आहे हे विचारावंसं वाटलं नाही किंवा कुणीही माझी मुलगी कुठे गेली आहे हे पाहिलं नाही. याला नेमकं काय म्हणता येईल? मी हा विचार करून करून हैराण झालोय. मला काहीच सुचेनासं झालंय. माझी मुलगी OPDत काम करत होती, ती आमच्याशी फोनवर बोलायची आणि एकदा सांगायची इतकं काम आहे की जेवायलाही वेळ नाही. मग 7 तास तिच्याकडं कुणीही कसं पाहिलं नाही किंवा तिच्याबद्दल कुणीच कशी चौकशी केली नाही? तिच्या वडिलांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नांमुळं मेडिकल कॉलेज आणि तिथल्या स्टाफच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित आहेत. पीडितेचे वडील पुढे म्हणाले की सीबीआयकडे प्रकरण दिलंय, ते त्यांच्या परीने तपास करतील. मला माहित आहे की जे आंदोलन करत आहेत ते माझ्या मुलीच्या बाजूने उभे आहेत, मात्र सीबीआय तपासाबाबत मी काहीही सांगू शकत नाही. माझ्या मुलीवर अन्याय झाला, देशानं त्याची दखल घेतली, त्यामुळे मला माझं धैर्य वाढल्यासारखं वाटतंय. मंडळी, विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे महिला डॉक्टरच्या रेप अँड मर्डर केस प्रकरणी चर्चेत आलेल्या आरजीकर मेडिकल कॉलेजमधलं हे काही पहिलंच प्रकरण नाहीये. याआधी 2001, 2003, 2016, 2020, 2023 मध्ये इंटर्न म्हणजेच प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या, त्यांच्या प्रोफेसर्सच्या आत्महत्येची किंवा धक्कादायक मृत्यूंची प्रकरणं घडलेली आहेत. टाइम्स ऑफ इंडियानं त्या त्या ठराविक काळात त्या त्या सगळ्या केसच्या न्यूज दिल्यात आणि विशेष म्हणजे त्यापैकी बऱ्याच केसेस आजही संशयास्पद मानल्या जात आहेत. त्यापैकी सगळ्यात गाजलेलं प्रकरण होतं 2001 साली संशयास्पद मृत्यू झालेल्या सौमित्र बिस्वासचं. सौमित्र अतिशय हुशार इंटर्न डॉक्टर होता, पण एके दिवशी अचानक त्यांना आत्महत्या केल्याची न्यूज आली. पण त्याची आई सबिता बिस्वास यांना तो आत्महत्या करेल यावर आजही विश्वास नाही आहे. त्यांचा असा दावा आहे की त्याचा मृत्यू हा त्यांच्या महाविद्यालयातील रॅकेटशी संबंधित खून आहे. त्यांच्या मुलाला संपवण्यात आलं कारण त्यानं त्या महाविद्यालयातील भयंकर रॅकेटला अडथळा निर्माण केला होता. ऑल इंडिया डेमोक्रॅटिक स्टुडंट्स ऑर्गनायझेशनच्या मेडिकल युनिटनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेत सबिता बोलल्या होत्या.
त्या म्हणाल्या, त्याबद्दल मला कुणालाही शिक्षा होऊ द्यायची नाही, पण प्लीज माझ्या मुलाच्या हत्येला आत्महत्या म्हणू नका. त्या प्रकरणी मी उच्च स्तरावर जाऊन चौकशी केली आणि त्या नावाच्या मुलीच्या फोटोग्राफचं आणि सौमित्रचं काहीतरी प्रकरण होतं, ती त्याला धमकी देत होती कदाचित. दरम्यान सौमित्र सकाळी घरून निघाला होता आणि संध्याकाळी वसतिगृहातून त्याच्या मृत्यूची बातमी मिळाली. वसतिगृहाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला बोलावल्यानंतर माझा भाऊ मृतदेह पाहण्यासाठी गेला. माझ्या मुलाला रुमालानं बांधून ठेवलं होतं आणि त्याचे हात निळे होते. मला माझ्या मुलाच्या हातावर पंक्चरच्या खुणा दिसल्या. मी पोलिसांना त्याबद्दल सांगितलं, पण त्यांनी ॲक्शन घेतली नाही. नंतर वसतिगृहातील एकानं मला सांगितलं की माझ्या मुलाला पिशवीच्या बेल्टनं बांधण्यासाठी शिडीचा वापर करण्यात आलाय. पुढं सबिता यांनी एका खाजगी डिटेक्टिव्हला प्रकरणाची चौकशी करायला सांगितली, तेव्हा त्यानं तिच्या मुलासोबत घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला. फॉरेन्सिक मधल्या एका वरिष्ठ प्राध्यापकानंही सौमित्रच्या मृत्यूबद्दल शंका व्यक्त केली होती. म्हणजे हे एक नाही तर त्यानंतरही कॉलेजच्या छतावरून उडी मारून, पंख्याला लटकून, 6व्या मजल्यावरून उडी मारून, डिप्रेशनमुळं गोळ्या खाऊन अनेकांचे तिथं जीव गेलेत आणि त्याचा काहीच नीट तपास लागलेला नाहीये. म्हणजे आरजी कर कॉलेजला आधीची डार्क हिस्ट्री आहे. दरम्यान मृत महिला डॉक्टरच्या बाबतीत पण असाच प्रकार झाला नसेल हे कशावरून? कारण तिनेही आधी आत्महत्या केल्याची बातमी तिच्या घरच्यांना देण्यात आली होती. आता नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार सीबीआयला एक धक्कादायक माहिती समजली आहे. सीबीआयनं आतापर्यंत 19 जणांची चौकशी केली आहे. त्या चौकशी दरम्यान असा खुलासा झाल्याचं बोललं जात आहे की मानवी अवयवांच्या अवैध व्यापाराचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न थांबवण्यासाठी प्रशिक्षणार्थी डॉक्टरला मार्गावरून हटवण्यात आल्याची शक्यता आहे. आतापर्यंतच्या तपासातून आणि महिला डॉक्टरांच्या बॅचमेट्सच्या वक्तव्यावरून सीबीआयच्या तपासात समोर आला आहे. रुग्णालयातील एका डॉक्टरचा असा दावा आहे की पीडितेनं यापूर्वी आरोग्य भवनमध्ये तक्रार केली होती, मात्र आरोपींच्या उच्च प्रभावामुळे कारवाई झाली नाही. प्रशिक्षणार्थी डॉक्टर पुराव्यासह संपूर्ण प्रकरण सोशल मीडियावर उघड करण्याचा विचार करत होती, अशी ही माहिती आहे. चौकशी दरम्यान निम्म्याहून अधिक लोकांनी रुग्णालयातून मानवी अवयवांच्या तस्करीच्या रॅकेटची माहिती दिली आहे. आता लवकरच अनेक व्हाईट कॉलर चेहरे समोर येतील असा सीबीआय टीमकडून दावा करण्यात आला आहे. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. ही सामान्य घटना वाटावी म्हणून अत्याचार करण्यात आला असं चौकशीत समोर आलंय. मेडिकल कॉलेजमध्ये दीर्घकाळ सेक्स अँड ड्रग रॅकेट चालवल्याचा आरोपी आहे. एका राजकीय पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्यानं असा दावा केला आहे की त्याच्याकडं डॉक्टरांच्या व्हॉट्सअप ग्रुपचे स्क्रीनशॉट आहेत, ज्यामध्ये हॉस्पिटलमधील सेक्स आणि ड्रग रॅकेट उघडं होत आहे. त्यात दुसऱ्या पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्याचा आणि त्यांच्या पुतण्याचा उल्लेख आढळला आहे. तसंच चौकशी दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयातील 4 जणांची नावं समोर आली आहेत. यामध्ये 3 डॉक्टर आणि एक हाऊस स्टाफ आहे.
हे चौघेही एका राजकीय पक्षाशी संबंधित असून ते रुग्णालयात सेक्स आणि ड्रग रॅकेट चालवत असल्याचा दावा करण्यात आलाय. आता या प्रकरणाचा खुलासा करण्यासाठी सीबीआयचे अधिकारी ठोस पुरावे गोळा करत आहेत. असो, सीबीआय सगळ्या प्रकरणाचा छडा लावेल. नुकतंच विनीत कुमार गोयल म्हणालेत, या प्रकरणी आपण थोडा धीर बाळगून सीबीआयवर विश्वास ठेवूया, लवकरच सत्य समोर येईल. तसंच बीसीसीआयचे माजी अध्यक्ष आणि क्रिकेटर सौरव गांगुली यांनीही या घटनेबद्दल तीव्र निषेध व्यक्त करत आरोपींना कठोर शिक्षा व्हायला हवी असं म्हटलंय. ते म्हणाले, यावेळी शिक्षा अशी असावी, पुन्हा आयुष्यात असा गुन्हा करण्याचं धाडस कुणी करणार नाही. मंडळी, कालच या हत्येप्रकरणी इंडियन मेडिकल असोसिएशनने देशव्यापी संपाची हाक दिली होती. काल पीडितेच्या आई आशा देवी यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या राजीनाम्याची मागणी करत त्या परिस्थिती हाताळण्यात अपयशी ठरल्याचा ठपका ठेवला. जेव्हा कोलकात्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये मुली सुरक्षित नाहीत आणि त्यांच्यासोबत रानटी घटना घडतात, तेव्हा देशात महिलांच्या सुरक्षेची काय स्थिती आहे हे समजू शकतं. ममता बॅनर्जी या राज्य सरकारच्या प्रमुख आहेत. माणुसकीला लाजवेल अशी घटना त्यांच्या राज्यात घडते, ज्यामध्ये पोलिसांचा निष्काळजीपणा समोर येतो. न्यायालय या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याचे आदेश देत आहे. ममता यांनी आता आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, कारण दोषींवर कारवाई करण्यासाठी आपली शक्ती वापरण्याऐवजी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आंदोलन करून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत, असं आशा देवी यांनी म्हटलं आहे. तसंच दंगलखोरांच्या जमावानं परवा रुग्णालयाच्या आवारात घुसखोरी करणं, घटनेशी संबंधित पुरावे नष्ट करणं आणि आंदोलक डॉक्टरांवर हल्ला करणं हे सुद्धा लज्जास्पद असल्याचं त्यांनी म्हटलंय. मंडळी, साध्या पीडितेच्या कुटुंबाला न्याय मिळावा व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी देशभरातील निवासी डॉक्टरांच्या संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. लवकरात लवकर केसचं खरं रहस्य समोर येऊन आरोपींना कडक शिक्षा व्हावी हीच त्यांची मागणी आहे. बाकी अजून केसमध्ये काही अपडेट समोर येतील तशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. संबंधित घटनेबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.